नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. व्यापारी विकास आघाडीच्या वतीने प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरुवात जेवण वाढून स्वतः उमेदवारांनी प्रचाराची सुरुवात केली. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या निवडणुकीचे व्यापारी विकास आघाडीचे उमेदवार गिरीश पाटील व मोहन शेठ नाईक यांच्या प्रचाराला व्यापाऱ्यांनी पसंती दर्शवली. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.
मी मोहन मुरलीधर नाईक. मी मोहन मुरलीधर नाईक. मी निवडणूक लढवीत आहे. निवडणूक कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक 2025 ही निवडणूक मी लढवत आहे. मी सातत्याने 25 वर्ष बाजार समितीमध्ये चांगलं काम केलं आणि मी पाच वेळा निवडून आलो. त्याच्यानंतर ही सहावी वेळ आहे माझी. मी लोकांचं मला चांगलं पाठबळ मिळतं, सर्व माझ्या पाठीशी आहे आणि सर्वांनी मला होकार दिला की काकाला आम्ही एक मत देऊ, बाकी आम्ही बघू, काकाला आम्ही एक मत देऊ. पण मी त्यांना काय बोललो की माझा जोडीदार आहे गिरीश पाटील, तो सुद्धा उभा आहे. रिक्षा ही त्याची निशाणी आहे, माझी बॅट निशाणी आहे. बॅट आणि रिक्षाला आम्हाला दोघांनाही मतदान करा. आमचे पुढील कामं राहतील ड्रॅनेज वगैरे, काँक्रिटीकरण रस्त्याचं, मार्केटची अनेक प्रकारचे जे जे काही प्रलंबित कामं राहिली, ती कामं आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये करू.